असं आहे, मी आधी सांगितलं की मराठा समाजाला OBCमधनं आरक्षण कोणीच देऊ शकत नाही आणि कोणी देण्याची हिंमतही करणार नाही. आणि ते राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, हा कोणाचा अधिकार नाही. संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने कोणत्या समाजाला कोणत्या प्रवर्गात आरक्षण द्यायचं हे आधीपासून ठरवलेलं आहे. आणि आता याच्यावर कोणताही समाज OBC किंवा SC किंवा STमध्ये दाखल करता येणार नाही. आणि निश्चितच मनोज जरांगेंनी थोडासा कायद्याचा आणि थोडा संविधानाचा अभ्यास करून घेतला पाहिजे. आता आहे जरांगेजी, मला असं वाटतं जरांगे वैतागलेले आहे आणि जे त्यांची आधी लोकप्रियता होती ती कुठेतरी आज घसरून राहिलेली आहे आणि म्हणून ते असं वापरल्याग्रस्त न अशा प्रकारचे स्टेटमेंट नेत्यांच्या विरोधात देत आहे. त्यांनी जरांगेजींनी आपला उद्देश जो आहे तो स्पष्ट केला पाहिजे. त्यांना खरं खरं मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे की त्यांना काहीतरी मीडियामध्ये किंवा दिवसभर चॅनलवर यायचं.
त्यांचा जो
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.